आता काय करते बाई, बारा लेकरं बारा खोडीची.
असं करतायत,
बेबी छोटी आहे ना, तू खाऊन घे.
असं नाही करतात तिला.
नाही, ती छोटी आहे बेबी.
मला येतं.
Good boy. बाबा बाळ उठलं. काय झालं पिल्लू, काय झालं, काय झालं? नऊ करायची, मावशी आल्यावर करू हा नऊ नऊ. मावशी आल्यावर करू नऊ नऊ. हा काय काय आणलंय बेबीच्या मावशीने, काकानी. हम्म
ओळख आहे का?
हो आहे. हे बघ उन्हाळ्यात घालायला पॅन्ट लयच फॅन्सी आणल्यात. मम्मी पंचवीस दिवसाच्या बाळाला शूज आणलेत मावशीने. हम्म, काय सॉक्स आहेत. पा शॉपिंग मावशीची. तिनेच
तिचा फोन आल्यावर घ्यावा.
सांगितले तिने मला,
तिने काय सांगितलं?
ते मोनीचे आहेत म्हणून.
मी आत्ता फोन आला होता बघा.
पण ती आता ऑफिसमध्ये, नंतर परत फोन करून उद्या देऊ.
चला आता पप्पा चालले मावशीला घेऊन यायला, म्हणजे मावशी आल्यानंतर बाळाला आंघोळ घालतील. आणि ही सगळी शॉपिंग पिल्लूला पिल्लूच्या मावशीने केली आहे. फोटोशूट करायला लागेल तिचं. पॅन्ट बघ ना. विहान बेबीची शॉपिंग बघ ना, छान आहे ना बेबीचे शूज.
मी मी
पड ना आजीच्या
उठवले चोर
पाया पड ना आजीच्या.
इकडे. लय छान आहे ग बाई बाळ.
मी
हुंड्यावर लक्ष आहे ना.
घोडा ना.
घोडा खाली आहे. जाऊ नको तू, तू नको जाऊ, थांब.
ए, नको जाऊ, नको जाऊ,
नको जाऊ, हाय तिथं वर उचलून ठेवलाय आम्ही, राहू दे.
नको जाऊ. उचलून ठेवलाय वरती.
उचलून ठेवलाय वर, राहू दे.
गाडी खेळ.
ठेवलाय वर, ठेवलाय वाट्यावर, राहू दे.
तुम्ही पण जा त्याच्यासोबत. त्याला ना इथं ना का एक राऊंड मारून ना, आज काही ऊन नाही एवढं ना, ऊन नाही, एक राऊंड मारून आणा ना मावशींचं होईपर्यंत, म्हणजे तुम्ही याल जाऊन नाही घरातले त्रास देतो ना.
नाही आज एवढं कंटाळा ते. कुठं जायचं देव?
राऊंड मारायला इथं मंदिरात नाही का, म्हणलं जाऊन या मंदिरात, गरका मारून या.
आज तुकाराम गेली.
विहान इकडे इकडे इकडे,
कसं करतोय बाई, हुंडाल बिडाल नाही बाळ.
लय पुढचं प्लॅनिंग.
लय पुढं बोलायला लागला. मामी झाला का स्वयंपाक?
हम्म
पल्लवी नाही की नाव?
पल्लवी
हा का? दे ना. पल्लवीचा झाला का स्वयंपाक?
पप्पा त्याचं बोट धरून घेऊन जा मंदिरात, राऊंड मारून आणा, तवर आम्हाला वेळ लागतो, एक तासभर जात नाही, मग विहान त्रास देतो ना.
देतो का? हा
हा जा पप्पांचं बोट पकडून मंदिरात जाऊन या. पप्पा एक राऊंड मारून या.
पाया पडून.
बीच नाही ना.
हाय हाय जा जा घाला ते बारा वाजता आला ते जा बघायला.
हम्म तिकडं ना
हा गेले का कधी पाहिले?
पप्पा यवतमाळला होते त्या.
यवतमाळला होते ना, मग पोरं यायची, नाही तर मग कोणी पेंटरची तिथून पोरं बिरं आणायची कोणाला यायची.
हम्म हा त्यावेळेस पप्पा नव्हते इथं.
ते गेला कॉलेजला कुठं तरी, तो कॉलेजला जाता हा तवाही नव्हती.
मग सौरभ काळजी नाही यायचा.
हम्म.
सुप्रियाला नसलं काही काम तर यायची, नाही तर तिला कामाला जावं लाग.
ती पण इथंच होती ना, तिचं लग्न नव्हतं झालं.
ती इथंच होती. तिचं ते कंपनीचं पुरं करत होती. मॅडम काय रातचं रिचं झोपायचं तर आता झोपती. हा ऐ बाई झोपलं बागू ग, झोपलं बाबू.
मॅडम मुळे माझी पण झोप नाही होत.
आता काय करते बाई, बारा लेकर बारा खोडीची.
विहानच बारा कोडीच आहे, बारा लेकरं नाही.
इथं बारा लेकर बारा खोडीची. कोण कसं असते, कोण कसं असते. तेलाचा डबा तिकडेच आहे का? इकडं आणला होता तुम्ही.
मानते मी.
चला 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 चला, शंभू शंभू. रातचं कुठं जाते काय कामाला? हा झोपत वाढवत असती, झोप मोडून नसती लेकराची. आणि ती झोपत आहे आंघोळीची वेळेला नेमकं. अहो म्हणजे सोन्याला ग बाई, एवढं सोनूलय ग बाई, एवढं तानुलय ग बाई, एवढं श्वान आहे ग, एवढं श्वान आहे ग बाई. अगो ना म्हणजे सोन्याला
इकडून या.
एवढं शान आहे ग बाई माझं बाबूला, शान आहे, शान आहे ग बाई, शान आहे ग बाई. एवढं बाळ लय हुशार माझ. मोठं झालं का आमच्या घरी ये बरं का बाई. का न्यानसारखं यानसारखं म्हणजे काय तुमच्या घरी? आण बाई तेल, तेलाचं आणा, तेलाचं आणा. चला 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 लग्नाला चला आता, लग्नाला चला, लग्नाला चला आता, लग्नाला चला. सारखं कुठं मग आता आळ्या पिळ्या दिल्या का परत इकडे.
गरम आहे तेल?
हा मग माझा हात घातल्याशिवाय तसं ती लावी का काय?
नाही, तुम्हाला चटका बसत.
मला नाही चटक, मी असं बघून घालत असते. आता आमची प्रॅक्टिस झाली काय बाई? ओ आईला ना प्रॅक्टिस झाली आमची आता. असा हा
चहा घेता का? झालाय.
देवाय तर चोपडी ते, त्याला काय चहा प्यायला काय मला गालासात हात घालायचा आहे कपात, कपानी पियाचा चहा. पण आता तिला चोपडून होतंय, ती जागी होती, तिच्या लय आळ्या पिळ्या चालल्यात. रातची जाती गोदीच्या कामाला. आ रात्रीचं नको झोपायला तिला. हा हिच्या देवाने केलं का असं? हा नाही बाई, रात्रीची झोपती खेळती. हा रात्रीची झोपत नाही बाबू. काय आहे बाई? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. सोनू लय ग एवढं या, सोनू लय ग एवढं या, एवढं एवढं सोनू लय ग बाई. चहा झालाय, तुला चहा प्यायचा बाबू? आहा पोट तर मस्त पोळीवाणी, काही नाही पोटाला. काय रे ऊ करीत काय पोटाला खाऊ का नाही तिनं मग काही? अगं ना माझ्या बायला, अगं ना माझ्या शिवण्याला ग बाई, एवढं एवढं शिवनुलय ग, एवढं बाबू, एवढं शिवनुलय ग बाई, एवढं तानुलय ग बाई. बस थोडा पप्पाला दिले.
हा, तिला घेऊ?
नको राहू. आता तेलकट झाली, तू काय घेतली अशी खड्ड्यात घेतली मग खाली वर नाही उसाळी मारायची.
अहो ती सरकते वरती आणि उलटी पण मारते, पलटी मारते ना.
हुसाळ हा मग
असा हात दिला का मान अशी वर करून येते.
तिचं गुणगान नाही गायचं, मग ते दिष्ट होती तिला.
हा का?
रोज संध्याकाळची दिष्ट काढायची, झोपायची. ती रडती ना, दिष्ट काढायची, पाण्यात टाकायची हांड्यात, ते पाणी प्यायचं नाही ना त्याच्यात टाकायचं.
हम्म हम्म हम्म
रोज सव्वासांची दिष्ट काढ म्हणजे संध्याकाळची झोपत जरा ती.
हम्म.
तुमची दिवसभर ती गुणगान करीती, झोपतच राहते दिवसभर.
उठते ना मोठ्यापणी बघन आजीचा व्हिडिओ म्हणून मावशी ह्या आजी होत्या काय मला आंघोळ घालायला.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
दादा ओरडतो.
मोबाईल घ्यायला जायचं म्हणतो.
हा, त्याला देत नाही मी फोन. दिला का? नाही त्याला काय गु
नवीन आणायचं आहे नवीन, तेव्हा तू माग सार.
ए पिलू,
आता पाचच मिनिटं झोपली होती.
आता लहान पोराचं कसं मासे उडाली का.
द्या ना.
हम्म.
तू घेतला का भाच्या?
मला नको,
का?
पण पिते आणते मी.
मी कधीतरी सकाळी घेतला नाही तर संध्याकाळी एकच टाइम.
आज सवय नाही त्याच्यामुळे गोड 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 होते.
हा
बाबू
उन्हाळा आहे ना, मी पण नाही घेत, पण आज जरा शेगडीत इस्तो होता, मग केला थोडासा घेतला कोरा. नाही ती चहा करत असते ते असा मरून असा मरून चहा आणलाय, मग ते बारीक केलाय तो, त्या डायबिटीसवाल्या लोकांनाच प्यायचा असतो तो चहा.
पिलू काय
पत्तीच्या हातात
हा मग त्याने मी मिक्सरमध्ये बारीक केला.
ग्रीन कलरचा असेल ना?
हा ग्रीन कलरचा, त्याचा कलर पण ग्रीनच असतो,
हा,
तुम्ही असं आसामला गेलते?
असा नाही.
Green tea.
अगं लय फिरलो, महिना महिना जातो फिरायला, हैदराबाद,
हा होय. बरं आहे ना मग, आताच नाही
आता त्या दिवशी दोन दिवस गेल्या होत्या
आसाम,
फिरायचं मग कधी?
ना
हा हा
हं,
पुण्याला,
हा,
कन्याकुमारी. आता याला आळंदीला त्याला जाऊन आल्या.
सगळं पुन्हा फिरून आले.
जायचंय उद्या आळंदीला जायचं, देहूला जायचं. हा.
बरं आहे ना मग. ह्या दिव वयात नाही फिरायचं मग काय फार काठी घालत फिरायचं.
हम्म.
नाही नाही, आम्ही सगळे
आता चालल्या उद्या?
आता मम्मी ते
जातो घरातले बाई, सगळेच जातो. गाडी नेतो आमची गाडी आहे पुण्याला.
हा.
दोन तीन गाड्या आहेत इथं, गाडी नाही आमच्याकडं.
उद्या चालल्या पुण्याला?
इथं कोण चालितच नाही गाडीचं, काय उपयोग.
हम्म.
काय म्हणते बाई?
उद्या पुण्याला चालल्या?
उद्या नाही, परवा. परवा आंघोळ नाही घालायची ना बाळाला.
हा हा हा.
मग परवा सकाळीच जाऊन येईन, संध्याकाळी परत आळंदीला जाईन पहिली.
हा.
उद्या मम मम्मीला पप्पांना पाठवाय पाहिजे आपल्या.
ठेवते ना. मम्मी पप्पा मग नाही, मम्मी पप्पा ते गेले हा असं लांब फिरायला.
पहिले नाही गेले ना कुठं ते कामामुळे पप्पांना ना. हा,
आधी गेले नाही, जॉब मुळे नाही गेले.
तुमच्या बरोबर जायचं, सगळ्यांनी संगत जायचं असतं, असं एकाला आणि एकाला.
सगळी फॅमिली नाही सोबत कधी जायचं.
सगळ्यांना वेळ नाही भेटायचा सोबत, सगळ्यांचे जॉब हे ते.
हा ते कामाला आहे आता. आम काय नाही, कन्याकुमारी, स्वामी विवेकानंदांचं ते पुतळा पाहिला पाण्यात आहे त्यांची ध्यानाची जागा ते कन्याकुमारी.
हम्म. हा. भरपूर फिरले तुम्ही.
तिथून हा तिथूनच रामेश्वरी जवळ, पण इकडं एक दिवस जादा मुक्काम झाला तारखेची.
हा हा.
मग एक दिवस जर तिथं मुक्काम केला त्याच्यामुळे मग रामेश्वरला नाही गेलो. तिथं जवळ असून नाही जाता आलं ना.
हम्म हम्म हम्म.
इकडं दुसरीकडेच एक मुक्काम जादा झाला, त्याच्यामुळं मग ते नाही पाहायला आलं.
हम्म हम्म.
जाता येईल म्हणले परत कधी. ती आपली ती तिथं कारखाना आहे छापायचं, त्याचं चित्र आहे बघ, पुतळा आहे. तिथं पण गेलो होतो.
हा हा.
काय काय नाही बाई त्याचं नाव तर माझ्या ध्यानात नाही राहिलं. मी आणले एका वहीवर लिहून.
तुम्हाला भरपूर आवड आहे. त्याची पण आवड पाहिजे ना, नेऊन पण उपयोग नाही, पण तेवढा उत्साह पण पाहिजे ना.
हा सगळे सगळे किल्ले तर रायगड सगळे पार किल्ले पाहून झाले. अवघड नाही.
हा ना. बघ मावशी, सगळे किल्ले बिल्ले फिरून आल्यात.
हा त्याला लय किल्ल्यांचा नाद बघायला. जंजिरा तो पाण्यात आहे सगळा,
हा ना.
सगळीकडून पाणी, तटबंदी आणि पाण्यात हे व्हड. कसं शिवाजी महाराजांनी हे केलं असं, त्यांना जिंकलं.
ही मस्त ऐकती तुमच्या गप्पा.
हो पाय दुखतो तुझा, तुझ्या पायावर अशी उभी करीत जातो बरं का.
हो.
असं तिनं खाली पाय टेकावले पाहिजेत बाळा, अशी रेटले पाहिजेत वर. हं अशी उभी करायची, अशी खांद्यावर घेतली का असं खालून तळाताला अशी जाम पकडायची, असं तळाताला खाली असं रेटलं पाहिजे, म्हणजे ही अशी सरळ पाय करते बरं का अशी.
हम्म. हम्म. हम्म.
ती चोळून नाही ना रेत ग. तिथं पण तशीच करी, खाली गळती नाही.
हा, पायातून मधून.
हा पायातून गळती नाही तर मग काय होती, अशी दोन्ही पाय अशी वाढाय पाहिजे. ती हात हातालाच नाही घाबरत, काय करते, पडती नाही तर
<laughs>
लय होते असं.
हम्म.
तेव्हा कशी करते अशी मालिश नको करायला.
चिमू
सोनू लय ग एवढं गेले का ते दोघं जण?
गेले मंदिरात.
बरं झालं.
आज ऊन कमी आहे ना, रोज ऊन असते भरपूर.
हम्म.
ह्या गड्या पडल्यात, हे तिला हे आलंय ना आता, चरबी आली.
हम्म.
बुडगं पेत नाही तू? बुडगं प्यायचं ना सकाळचं, बाजरी भाजून करायचं.
हा, कालच विषय झाला.
मग मला वाटलं पेत ना आता, पहिल्या वेळेस सांगितलं, आता का सारखं सांगत बसू का? माझ्या ध्यान राहतं काय बा.
नाही.
बुडगं करायचं, प्यायचं थोडं, त्याने दूध वाढत, पौष्टिक असतं ते आपल्या शरीराला इथं.
हम्म हम्म हम्म.
दुसरं काही खाण्यापेक्षा आबार गाबार हं? काय एक लाडू खाते त्याच्यावर बारा एक वाजेपर्यंत तशीच राहते ना. काय खाते का दुसरं? बिस्किट काय ते बिस्किट खाण्याऐवजी पे हे गुळाचं गुळगं पिलेलं चांगलं बाळा, शरीराला बी चांगलं.
बिस्किट वगैरे नाही आता खात.
बिस्किट खायचीच नाही.
बिस्किट तर नाही खात आणि चहा पण जरा कमीच केला आता. चहा पित नाही, चहा एक टाइम वगैरे.
चहाचं काय करायचं वर हे हे बाळाला कसं उष्ण होय ग, उष्णता किती लाल जरद झाली.
कधी संध्याकाळी पिते, कधी सकाळी पिते, कधी. हम्म.
याला हे होते ना, ड्राप ड्राप असते ना तिला नाही
आहे ना. तिला दिलं ना टॉनिक वगैरे.
ते गरम असतंय ते लाडूचं.
हम्म, म्हणून चहा बंद केलाय, पण तरी पण होती तलब प्यायची.
नाही नाही होते तल प्यायचा थोडासा, तसं काय नाही. कसं लाल जरद झालं
आधी ना मग ते कपडा ओला होतो ना, तरी सुती कपडे आहेत आपले सगळे, पण मी कंटिन्युअस बदलते, पण ते थोडंफार होतच ना.
होतच ना.
कारण त्यांची स्किन पण नाजूक आहे ना. डायपरनी तर किती होईल विचार करा.
डायफर वापरायचीच नाही बाई, कुठं जायचं असलं तरच वापरायचे आहे ना. पाणी काढलं बघ बाळा तर ते नी गार पडा लेकरू.
हम्म, काय
बाई लई दमली झोपून झोपून, रडून रडून आहे ना बाई. मग अशा शिरा चोळा बाळाच्या आहे, लई रडती बाई माझी, रातची रडती काय. आ
शिकले हॅपी होती बरं का चोळल्यावरती.
आ
चोळल्यावर लय भारी वाटतं ते तिला.
हा लगेच ते लाडू खायला लगेच पाणी नाही पित जावा, जरा बडीशेप ते खावा मग पाणी प्यायचं असतं.
हम्म.
ते तेलकट असतं ना, याला खोकला येतो.
हम्म.
जर आपलं ध्यान धरावा. आता आई काय सांगते काय ते आईला काय केलं तेव्हा काय.
बरोबर.
लाडू सकाळी आपण खातो ना, मग माणूस पाणी पे ताण लागती, जरा वेळाने जरा पाच दहा मिनिटांनी प्यायचं नंतर पाणी.
हम्म.
पाणी भरपूर प्यायचं, तसं काय नाही.
हम्म.
असं खोकात ठसका येतो त्याला. चला चला, हे बाळा तर घे काढून. ती सुटविली तिनं, शी पण केली तिला काय मी म्हणलं परत करी का काय, त्याच्यामुळं तेच ठेवलं होतं मी.
हम्म.
बाळा तर घेतलं का तिथून? याला तर
घेते मी आले.
आज ऊस भरायचा होता बा, काय करता झालं ते.
तिथे लाईट जाते सारखं.
हं.
हिला घे ना बा, तिथं ठेव तांडक्यावर, तिथल्या तिथे घेताय गार पडात लिकरू. पहिलं तिथं नेऊन ठेवी जा. माझं जसं मॅक्सी ते आणलं तर तिचं एक बाळा तिथं आता आंघोळीचं कोण राहील नाही ना अजून, मग त्याला काय होते बाळा तिथे नेऊन ठेवायला घे का
मीच एक थांबा दोन मिनटं, बादली भरू द्या. ते गॅसचं गिझर आहे ना, तिथं जातात ना, मग मम्मीने भरली नाही ना, अर्धी राहिली भरायची थोडी.
लई नको भरू, गरम असल्यावर मग गार पाणी घेता नाही, वतून द्यावं लागत.
हम्म. थोडीशी कमी भरते ना.
डोळ्यात तेल उतारलंय ना कवापासून, आता चहा प्यायली
हम्म.
नाही कोण मग पुसलं तरी पण पुसलं तरी पण काय ते जातच नाही
हो. हम्म, चला.
जात नाही बरं का.
हम्म. काय झालं बबुलीला, काय झालं बबुलीला? बाहुबली.
महत्वाची गोळ्या नाही देणार नाही.
झाली पिल्लूची अंघोळ.
कसं आहे काही काम बाय माणूस कसं करीतच राहत ना काही ना
नाही नाही तवा कुठं त्यांनी तुम्हाला शेंगोळी करता येतात
हम्म.
आणि मग हा नंतर उद्या उद्या उद्या
का? हा हा. हा हा.
लवकर आल्यावर.
मी येईल. मी आज त्याला मला काय कुठं जायचं असतं का एवढं काय त्याला काय चार दहा वळून.
किती वाजवतोस रे?
कुठे बाबा आले का? जाऊ का मग? हा मग
नाही. तिथंच राहायचं.
इथंच राहायचं काय? बाबा जेवायला कोण घरी एक बाबा आहेत ना दुसरे, हे बाबा दुसरे बाबा हा
त्यांना घेऊन या इकडं म्हणा.
आणायचं हा लईच पाणी प्या वाटत, ताण लागती.
कॉलेज जाऊन आले ना,
तिथे गेल्यावर पाणी मागत होती नेमकं.
बॉटल नाही घेऊन जात तुम्ही?
कॉलनीतले बिबटे येतात बरं का कॉलनीत.
रात्री जुन्नर ती कोणच्या घरात घुसलो होतं?
आणि इथं ना वादळवाडीला तिने
पाटलं सांगितलं, पाटलं सांगितलं घरात घुसला जुन्नरला कोणच्या.
भूक लागली. खाऊ?
काय खाऊ?
भूक लागली
दोनच घे फक्त, बाकीचे ठेवून दे. दोन काढ आणि बाकीचे ठेवून दे.
म्हणजे जेवशील.
हा, घे. अजून एक घे, अजून एक नको मला नको,
आजीला दे ना.
अजून एक घे, अजून एक घे काढून आणि ठेवून दे लगेच.
चहा पिली आता, अजून घे एक. आणि ठेव तिच्यात
ठेव. आता इडली खायची ना,
सगळं नाही खायचं बाबू,
परत परत नंतर खायचं ना.
इडली खायची ना, जेवायचं आपल्याला इडली खायची बस.
जेवायचं आता, जेवायचं आता. इडली संपली ना आता.
हां
हं, खा. हा, घे बा घे. हा, बस इथं शान आहे बा, बस बस बाबा बस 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 मागं सर, इथं बस ना
बस आता परत.
बस ना आजी शेजारी.
सर माग असं
लय दमले काय कवी?
दमले.
विहान नाही दमायचा, बाबा दमतीन. असं विहान आहे डेंजर.
काय दमात चला, काय करायचं, घरी जायचं मला. हं? आता कशाला हं? उद्या येईन ना, उद्या येईन ना.
इथेच राहा, इथेच राहा ना.
हं? इथंच राहू काय? बर, उद्या येईन ना परत राहायला.
नाही नाही पप्पा.
मग एक काम कर, पप्पांना ना बाबांना पण घेऊन या. खालच्या रूम मध्ये बाबांना ठेवू <laughs> यांच्यासोबत एक पार्टनर.
अहो म्हणते मा काय काम आहे, तुम्ही तुमचे जाते, मला जेवायलाच तरी
नाही नाही,
आता तर गावात
चालेल.
मावशी बसायच्याच नाही घरात. मावशींना सवय इकडं तिकडं फिरायची आहे ना, आपल्या आजीवानी.
नाही तिथं किती का बायका येते तिथं बायपाशी आता दळणं
हा,
तुम्हाला करमत
दोन तीन आल्या, दोन तीन दिली, दोन दिली काढून सकाळी.
दिवसभर.
आता एक अजून चालू सारखी
तुम्हाला करमत असेल छान मग असं कोणी आलं गेलं तर.
हा
तिची दोन आणली, मग तिचं नको का एक ना म्हणलं ते आम्ही बघू पुढं.
नाही
नातवंड घेऊन येते अशी खेळायला.
हा.
हम्म, तुमच्या इथे चांगली जागा आहे ना.
हा
बोरीची झाडं बिड आहे ना तुमच्या घरापुढं?
नाही होत.
बोर आता नसतील ना?
आता काय बोर आता किती जेवण.
आगोती खाजू येते बर का, हात नाही लावायचे बर का.
आता मला खायची पण नाही असं. हा हो, सावकाश जा.
चल येऊ का बाई?
नाही रा नका
पायऱ्या सावकाश उतरा.
नको, मी येते उद्या, उद्या येणार आहे परत.
नका या आता.
नको चल, उद्या येणार आहे परत. उद्या परत यायचं थांब.
अयो,
बाळाला आंघोळ घाल मग, नाही तर बाळाला आंघोळ घालायला नाही ना तुम्ही इकडे ये गाडी. अरे अरे अरे, गड गर्दी असती लई रस्त्याला बाहेर.
काय केलं विहांनी? घंटीच घेतली काढून मंदिराची.
ते ते नाही काढायचं, पप्पा आल्या फटकवतील दोघांना पण आपल्या.
हो, पोलीस काका आहेत तिकडं. आपलं पार्सल ओपन करायचं. चल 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 चल, तू ओपन केलं? बघू दे फक्त आपलंच आहे का
काय आणलं? काय आणलं?
ते बाळाला घ्यायचं.
मला वाटतं ते डबा द्यायचा मम्मी.
बघू बघू बघू, थांब, नाव वाचू दे मला, आपलंच आहे का?
पुढे ते
हा ये, ओपन कर. इथे येऊन ओपन कर. इथे इथे ये ना बच्चा. आपलंच नाव आहे का बघू दे.
नाही
हा, आपलंच आहे. ओपन कर, नीट कर.
झोपायला.
फाडू नको, फाडू नको, फाडतोय.
हम्म. उघडा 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 उघडा, लवकर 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 लवकर. हम्म, काढ, ओपन कर.
कोणाचे पार्सल?
बेबीचं.
माझं.
बेबीच्या आपल्या.
या याच्यात काय कोणाला बसवत त्याच्यात?
बेबीला.
या बाजूने काढायचं म्हणजे मग तुला हे काढता येईल. हो हो इकडून.
हा, तिकडून ओपन कर, पिशवी यूज करतोय ते.
हो तो पिशवी का आपल्याला वापरता येईल परत.
हे बघ, हे काढ असं.
ओके असं.
हा, वाव.
हां
आणि आता काढ त्याच्यातून बाहेर.
हे हे
हां हां असं काढ, पिशवीतून बाहेर काढ असं.
हम्म. पिशवी फाडायची नाही, पिशवी राहू दे आपल्याला. त्याच्यात डॉल, मामीला सांग आपली डॉल भरून ठेवायची त्या पिशवीत. जा, ही पिशवी घेऊन जा डॉलला, जा डॉलला घेऊन जा पिशवी. हं? ही पिशवी डॉलला, मामीला ना आपली डॉल ठेवायची त्याच्यात.
मामी आपली
हम्म.
काय काय
बेबीची गादी.
झोपायचं
हे काय?
हे हे
सरक सरक सरक,
झोपायचं नाहीये.
सांगते ना मी तुला, सरक ना बाजूला.
थांब थांब.
तुटन बाळा, थांब, मी तुला सांगते कसं बेबीला ठेवायचं.
हा उघड. हा लेफ्ट कर. हम्म.
थांब ना बाळा, ते काढू नको. थांब, अरे थांब. हा, हे असं याच्यात बेबी ठेवायची आतमध्ये ना, असं कुठं जायचं असेल तर घेऊन जायचं. जा मामीला दाखवून ये.
बस बस बरोबर.
हं, जा.
मामी
ना म्हणून मला असं दिले, आणि तू छोटा आहे ना म्हणून तुला तसं दिले. पाहिजे माहिती का?
खराब झालं.
हम्म. हम्म. हा, ते नाही का शेटांचं.
ते लग्न
हम्म.
लग्न लागलं असेल.
आम्हाला पण होतं ना इन्व्हिटेशन, पण अभि ऑफिसला गेले. पत्रिका पाठवली होती मी अभिला. कशात आहे? मालवणी त्याच्यात आहे का?
मालवणी आहे याच्यात.
संडे मसाले टाकल्यावर छान होतं ना.
हम्म.
आणि भुकला याला त्याला पहिले फोटो टाकायला सगळ्यांना भीती वाटायची, पण आता सर्रास सगळेजणच हे करतात.
हम्म.
तुला फक्त मालवणी संडे मसाला घातला ना? नाही, मालवणी
नाही, सगळे थोडे थोडे टाकले त्याच्यातच होते.
आपल्या घरचे पण ना.
हा, त्याच्यातच होते सगळे. जास्त बिर्याणी मसाला टाकला.
हम्म.
बिर्याणी मसाला तर छान होतो ना.
हम्म, टेस्ट छान येते.
हम्म. तरी मी खडे मसाले टाकत होते.
हम्म, पण आता जो बिर्याणी मसाला वापरला त्याच्यात असतं सगळं.
पण या बिर्याणी मसाल्यात ऑलरेडी असते त्यामुळे मग नाही.
एव्हरेस्टचा आहे वाटतं ना, सुहानाचा का एव्हरेस्टचा? एव्हरेस्टच्या याच्यात सगळं असतं. आलेले आहेत आता दूध घेऊन. मम्मी आलेले आहेत बाळाचे कपडे धुवून.
खाली ठेवा, परत गार होत नाही लवकर.
इकडं कसं लिटर दूध आहे मम्मी?
चाळीस.
गाईचं?
जायचे आम्ही मच्छीचं नाही उपास का.
इथं नाही मिळत जवळ,
नाही ना डेअरी.
लय लांब जायला लागतं ना.
हा.
चांगलं आहे दूध, एवढं काय महाग नाही.
हां.
ज्या मामीने किती छान छान भाजी बनवली बघ.
घ्या.
आणि दुसरा
जा बाबू,
चालत ना.
जा ना जेवायला.
म्हणलास ना, देऊ का ठेवून मग?
आज एक मेंबर नाही जेवायला. इकडं भात सगळ्यांनाच आवडतोय ना. इथं भात सगळ्यांनाच आवडतो म्हणलं.